नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो ना, मी आज वारा सोमवार आणि मी भरू गेले होतोय भिवंडीत भरू गेले होते आणि वाशीतनं बरोबर तुमका सांगतोय 1 वाजता निघाले दुपारी आणि भिवंडीत मानखुलीत भरूची होती आतमध्ये थोडा, तर थंय पोचलोय बरोबर 5 वाजता, 5 5:30 वाजता. आणि एवढा ट्रॅफिक लागला, जवळजवळ 4 तास ट्रॅफिकमध्ये मी अडकलो होतो आणि भरून दिला नाही. आणि आता वाजलं 8, हे बघा तुम्ही बघू शकता 8 वाजून 6 मिनटं झाली. आणि परत आता बाहेर पडलं आहे या जिओच्या कंपनीजवळ, या जिओच्या पंपाजवळ बाहेर पडलं आहे. ग्लोबल कॉम्प्लेक्सला भरू गेले होते आणि बाहेर पडलं आहे बरोबर ट्रॅफिक परत सुरू झाला. आता किती वाजतील आणि काय वाजतील काय माहिती. आणि डिलिव्हरी उद्या द्यायची हा, आता कशी द्यायची अजून मी भिवंडीतच आहे आणि उद्या डिलिव्हरी कशी देऊ, तर बघूया कसा काय त्या प्रवास एकदम भारी होतो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता जाऊया या ट्रॅफिकमधनं कसा बसा सुटूया बाहेर. मित्रांनो बरोबर वाजलेच बघा किती, मी आणि पहिले ते बघा 9 वाजून 17 मिनटं झाली आणि अजून ना माका वाटतं अर्धा किलोमीटर फक्त इलेलो आहे कंपनीत ना, 1 किलोमीटर बाहेर इले फक्त आणि फक्त कंपनीत ना. म्हणजे एवढा ट्रॅफिक आहे ना, मानखुली नाक्यापर्यंत जायपर्यंत ह्या ट्रॅफिक एवढा हा कोणाला तरी खोटा वाटत, पार्टीक सांगले तर पार्टीक खोटा वाटतला, कारण ती पार्टीवाले असणार घराक आणि आम्ही आहो रस्त्यावर. हे बघा माका पण जाव खावं होता, एवढ्यात मी वाशीत पोचले असते, वाशीत नाही पण ऐरोलीपासून तरी हमखास पोचले असते. 9 9:15 वाजले आता, पण अजून 1 किलोमीटर पण कंपनीपासून इले नाही, म्हणजे एवढा ट्रॅफिक आहे बघा.
आणि पार्टीवाल्यांका उद्या डिलिव्हरी हवी हा, कशी द्यायची? मी वाशीतना बरोबर ना, मी वाशीतना बरोबर 1 वाजता निघालेलो माणूस आहे. 2, 2:15 वाजता मानकोलीच्या ब्रिजजवळ होतं आहे आणि तिथून कंपनी फक्त 3.5 किलोमीटर होती आणि थंयसना येईपर्यंत माका वाजले 5:30, म्हणजे जवळजवळ 4 ते 5 तास माझे फुकट गेले. आता किती फुकट जातात काय माहिती, बघूया आता. तर मंडळी बघा, 9:45 वाजले आता, बरोबर 9:45 वाजले. आणि आता सो आपल्या नाशिक हायवेक लागलोय मी, मानकोलीच्या ब्रिजवर ना राईट टर्न मारलोय. पण आता पुढे बघूया मुंबई धाब्याच्या तिथे, तिथे पण ट्रॅफिक असणार 100 ने 101%. चला बघू कसं काय. तर मित्रांनो फटाफट इलय आता मी ना कळवा नाका क्रॉस करून पुढे इलय आणि एवढं पाऊस लागता ना, बघा तुम्ही किती पाणी रस्त्यावर साचलेला. पावसान तर हाहाकार मांडला ना, जवळजवळ 2-3 ठिकाणी असा पाणी होता. काय करूया, चला पटापट जाऊया वाशीत, त्यानंतर बघूया. पाणीच पाणी, पाऊस एवढा पडला की पाणीच पाणी, रस्त्याला पाणी की पाण्याला रस्ता, पाण्यात रस्ता, त्यात काय समजत नाही हा. बरोबर आता ठाणा क्रॉस करून इले पुढे, दिघा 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 क्रॉस करून पुढे इले. हा बाबा सुटलंय असं वाटला माका. वाजले 10:30, म्हणजे 9:45 झाले, सॉरी 10:15 झाले. नवी मुंबई दिघा गाव. चला पटापट जाऊया वाशी. जेव घे म्हणून. आणि आता तसं भात झालेलो हा, काय झालो नाही हा. मी आपलं जात नंबर प्लेट घेते आणि
काय लोक असतात बरोबर. कोण अरे?
काय? तर मित्रांनो बरोबर 11:30 झाले आणि मी वाशीत इलोय. म्हटलं जरा जेवूया, कारण दुपारपासून ना मी काहीच खाल्लं नव्हतं. जेवलोय आणि आता निघतोय. काय करणार, इलाज नाही. जेवढं होईल तेवढे आपण गाडी नेवचो प्रयत्न करूया. पोरांनी जेवण बनवला नाही होता, म्हटलं आता एवढं इलय तो जेवणच जाऊया. हे बघा या गाडीत जेवण बनवलं होता.
तर मस्तपैकी जेवलं डाळ भात आणि <clears throat> नाही निघाले जाग्यावरून, म्हणजे वाशीत ना आपल्या ऑफिसजवळ ना, बरोबर 11:30 वाजता. आता काही थांबवता नाही हा, कारण जेवढा होईत ना तेवढ्या आपण गाडी नेऊया, कारण समोरच्या माल पण तेवढं अर्जंट हो असता. पण सकाळी पार्टीवाल्याने सांगणार की कॉल कर म्हणून, पार्टी कॉल करायचं सकाळी आणि विचारायचा बाबा परवा डिलिव्हरी चालत काय, जर होय म्हटल्यानंतर मग काय टेन्शन नाही, जरा आराम करून जाऊ होईत घराकडे. बघूया आधी कसं काय ते. चला आधी आधी या रनिंग कवर करूया. चायला आज काय नशिबाचं का ट्रॅफिकच आहे की काय, तर म्हणजे पळसप्या दिलोय आणि पळसप्याच्या फाट्याच्या आधीच ह्या ट्रॅफिक लागला. आईला सळवाजच खरोखर. जाऊया कसं तरी, आता काय करणार.
पंपार इलय, पंपार डिझेल टाकतंय आणि आईसना निघूया आपण आधी पहिला.
तर मित्रांनो बरोबर 12:45 वाजता डिझेल टाकला आणि मी निघालेलो आहे आपल्या पळसप्याच्या पुढे. अर्नाळा घाट चढतोय आता. पावसाची जोरदार हजेरी लागली. जसा पेन क्रॉस केलंय, पनवेल क्रॉस केलंय, तसं पाऊस जोरात लागू लागलो, पण गरम जाम होता, गार काय वातावरण नाही. बघूया कितीपर्यंत जागू होता तोपर्यंत जागूचा, कारण आज नाईट मारूची लागणार पूर्ण संपूर्ण. तर बघूया कसं काय ते, थोडे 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 करी रनिंग कट करू बाबा. आत्ता बाबा फ्रेश आहे मी. काय विषय झाला, भात खाल्ले त्याच्यात जरासा डाऊन होक झाला, तर ठीक आहे चालत, तर काय विषय नाही एवढो. भात खाल्ले म्हणून काय माका एवढं काय फरक नाही पडत, तसं लोकांका पडता. बघूया कसा काय ते.
मित्रांनो बरोबर वाजले 2:26 आणि म्हटलं जरा दीपक हॉटेलसमोर जरा चाय पिऊया एकदम फर्स्ट क्लास, कारण झोप येत होती, बेकार झोप येते बेकार. गाडी लावली साईडीक, म्हटलं जरा मस्तपैकी चाय पी.
तर मित्रांनो मस्तपैकी कॉफी मागवली आणि कॉफी पियालो, जरा सुस्ती गेली, जरा फ्रेश झाला आणि म्हटलं आता चढत राहूया, आता काय टेन्शन नाही. <laughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे
काय झाला, दुपारपासून ना ट्रॅफिकमध्ये होतंय आणि त्या थकवो सगळं जी एनर्जी होती ती तर ट्रॅफिकमध्ये गेली, त्यामुळे आता झोप येऊ लागली होती चांगलीच. म्हटलं म्हणून म्हटलं जरा थांबून चाय पिऊया, त्याच्यानंतर जाऊया. तर मस्तपैकी गरमागरम चाय पियालोय, कॉफी पियालोय आणि चटपटा काहीतरी घेतला, वेपर विपर. आता म्हटला थांबायचा नाही, डायरेक्ट पोलादपूरला आता जाऊन थांबूया, चाय पिऊ. किती वाजतील काय माहिती, आता वाजले 2:37. तर पोलादपूर परत जायपर्यंत किती वाजतील ईश्वर जाणे. तर बघूया 5-6 वाजता तरी पोचू गावा, 6च्या आधी. चला बघू किती वाजतील तेवढं वाजतील, त्याका काय इलाज नाही. तर मित्रांनो ना झोप येऊ लागली जरा, म्हटलं खाली उतरूया आणि जरा हालचाल करूया. लय कठीण परिस्थिती आहे. <laughs> वाजले आहेत 4 वाजायला आले आणि मी थांबलो आहे म्हाडाच्या पाठीमागे. रायगडला रस्ता जाता ना, बघा इथून गेलात की सरळ आपण रायगडला जाऊ शकतो सरळ सरळ. आणि आपली गाडी मी ब्रिजवर उभी गेलो आहे, पुढे गाडी आहे कोणाची काय माहिती, आपली बघून थांबलो वाटतं. चला आपण पण जाऊया आता इथनं. गुड मॉर्निंग मित्रांनो, बरोबर 5:45 वाजले आहेत. भोस्ते घाट चढतोय, वरती टेप्यावर राहिलोय आणि आता झोपेचो एवढं पेटको इलेलो हा <laughs> काय तुमका सांगू. 15-20 मिनिटा पुढे थांबते काहीतरी, म्हणजे कसा झोप उडत. बघूया कसा काय ता नियोजन करूया. पार्टीवाल्याक फोन लावतोय आणि नंतर पार्टीवाला बोललो तू उद्या सकाळी ये, तर एक तासभर झोपतलंय. तर झोप डोळ्यावर ना एवढी इली हा, काय विचारू नको. तर मित्रांनो परशुराम घाट उतरतोय, पाऊस काय थांबत नाही हा. जरा 5-10 मिनटं इकडे तिकडे टाइमपास केलंय आणि जरा फ्रेश झालोय, जायचं निघालोय. पाऊस काय थांबवतो मग नाव घेत नाही हा. बघूया आता आणि पार्टीवाल्याक पण कॉल केले नाही, आता कॉल करून घेतोय आणि विचारतोय पहिलो कसा काय करूया, त्यानंतर पुढचा नियोजन करूया आणि आपण प्रवास करूया. पार्टीचा फोन येलो होतो की 5, 5:30, 6 वाजेपर्यंत संध्याकाळी या, गाडी खाली होईल, अर्जंट माल आहे, शिपवर पाठवायचं आहे. वास्को गोवा पोर्टला खाली होणार आहे. उद्या पणजीच्या ब्रिजवरनं सोडतात का, म्हणजे पणजी कलासवाड्यांना ब्रिजचं काम चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे. थंयसना जर सोडला नाही तर आपली आज गाडी खाली होईल, नाही तर मग काय गॅरंटी नाही, उद्या होईल. बघूया कसं काय ता. आधी मुंबईतनं निघालो तो अजिबात थांबले नाही, फक्त चाय पिऊक थांबलेलो आहे, तरी पण रनिंग कट होत नाही. हा काय भानगडा समजत नाही सध्या, रनिंगच कट होत नाही. बघूया कसं काय तर. आधी पहिला आपल्या तरळ्यापर्यंत तरी जाऊया, तर पुढचा पुढे. तर मित्रांनो आपल्या जावचा डायरेक्टच गोव्यात. आता मी बरोबर कणकवलीत. बघूया आता वाजले 1:30, 3:30च्या आधी जर गेलोय पणजीत तर सुटन, नाही तर काय गॅरंटी नाही, नाही तर फिरत फिरत जावचं लागणार आपल्याक. तसं न होता स्वामींच्या कृपेन आपल्याक समोरून जाऊक मिळोक हवा ही एक आशा माझी. बघूया कसा काय होता त्या. मी काय आता इकडे तिकडे काही थांबणार नाही आहे, कारण नो एंट्री असतात, तुमका माहिती आहे सध्या परिस्थिती काय आहे ती गोव्याची. फरोलीमध्ये ब्रिज चालू असल्यामुळे मोठ्या गाड्यांना सोडित नाही, पण मध्ये 3:30च्या आधी जर गेलं तर सोडतील. बघूया आता कसं काय होत त्या. गोव्यात एंट्री नाही हा, जवळजवळ 2च्या नंतर दुपारी, म्हणजे सकाळपासूनच नाही हा. तरी पण गोवा पोर्टचं माल होतो म्हणून आपल्या आज सोडला नाही. मी आता बरोबर आहे पणजी ब्रिजवर. तर आता जास्त काय मोबाईल हाताळीत नाही आहे, पटापट जाऊया गोवा पोर्ट वास्कोला आणि गाडी खाली करून देऊया, कारण अर्जंट माला. तुमका नंतर सांगते कसा काय आहे ते.
फायनली लोकेशनला पोचलेलो होय. आता बघूया कधी खाली करतात ते. मित्रांनो, सकाळपासून काहीच खाल्ले नाही बघा. मग एक मिसळ पाव खाल्ले होते मधीच, त्याच्यानंतर आता बिस्किट पुढं गाडी इकडे आतमध्ये घेऊची. आता तो चहा, त्याच्या आधी मतलब बिस्किट आणि चाय पिऊ. तर मित्रांनो, गाडी खाली होऊक सुरुवात केला नाही हा, हे बघू शकता तुम्ही. इकडे डायरेक्ट पंप जोडतात वाटतं आणि खाली करतील. मित्रांनो, आता वाजले आहेत बरोबर 10:45. मी ना सकाळपासून काय खाले नव्हते, पण म्हटला शिपवर इलय हय, म्हणजे गोवा पोर्टला खाली करू गेले होतं इलय आता. आणि आत्ताशी गाडी खाली करूक सुरुवात घेतला नाही आहे, म्हणजे 10:30 वाजता काहीतरी गाडी सुरुवात केला नाही गाडी खाली करू. आपल्या गाडीत तर 66 बॅलर आहेत ऑइलची आणि खाली करूक सुरुवात केला नाही आता जस्ट. तर खाली होतील तोपर्यंत म्हटलं आपण झोपून देऊया, कारण मी कालपासून झोपले नाही अजिबात आहे. एवढं वैताग गेलेलो आहे ना, काय सांगू. माका सांगला नाही बरोबर लवकर जा, 6 वाजता, 6च्या आधी 5च्या आधी जा म्हणून सांगला नाही होता, ये म्हणून सांगितलं नाही होता. गाडी पटकन खाली होतली कारण अर्जंट हा, 9 वाजता शिप जाऊची हा. आता वाजले 11, तरी पण शिप काय गेली नाही हा. पण गाडी आपली खाली होऊक सुरुवात केला नाही हा. एक चांगली गोष्ट म्हणजे गाडी खाली करतो आजच्या दिवसातच. पण आज भरपूर त्रास झालो. ठीक आहे, मेहनत मागच्या व्हिडिओत पण सांगले होते तुमका, मेहनत ही महत्त्वाची आहे. मेहनत आपण करत राहायची, फळ देणारो वर बसलेलो हा, तो कधीतरी एक ना एक दिवस आपल्याक फळ देतलो. तर गाडी होय खाली होईपर्यंत आपण आता मी जरा आराम करतोय मस्तपैकी, एकदम बिशानो टाकलोय <laughs> आराम करतोय. आराम कर, गाडी खाली झाली की मी आपण निघूया. तर चला पटकन आराम करून घेऊया. तर मंडळींनो, आता वाजले आहेत बरोबर 3:30 3:45 वाजले आणि आत्ताशी गाडी खाली झाली. काय तुमका सांगू आता, <laughs> एवढं वेळ लागलो. आणि अजून आता गेटजवळ इलोय बघा, आणि गेटचे आता पेपर विपर ओके करतील ते आणि आपल्या आता बाहेर काढतील. सकाळ झालीच, पूर्ण रात्र गाडी खाली करूक गेली.
पर्याय नाही, माझो पण नाही पर्याय. आराम केलं थोडंसं, मध्ये मध्ये येऊन टक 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 करीत होते, पण काय करणार, जाऊ देत. गाडी तरी खाली झाली. आता बघूया कसं काय ता, बाहेर जाऊया आणि डायरेक्ट भरूक जाऊचा आपल्या का पिरलण्यात, नाही तर डायरेक्ट कंपनीच्या दारात जाऊन परत झोपतो. झोप आता कसलं झोपणार, जाय जायपर्यंत 5, 5:30, 6 वाजतील तोपर्यंत. बघू कसा काय तर. तर मंडळींनो, 4 वाजले आणि आता ना एम्प्टी ड्रम होत गाडी आहेत, ते सकाळी 7 वाजता खाली करणार. चायला काय बाबा, काय खरा नाही बाबा. तर मी झोपून देते होय, सकाळी बघूया आता, काय पर्याय नाही. तर मित्रांनो, रात्री मी झोपले होते, तुमका माहिती आहे. तर रात्री झोपलोय, सकाळी 7 वाजता माणूस इलो आणि वास्कोतना वेर्ण्यात गेलोय. वेर्ण्यात 9 वाजेपर्यंत ड्रम खाली केली. त्याच्यानंतर म्हटलं आता पिलरण्यात येऊचा होता आपल्या. तर पिलरण्यात येता येता पणजीत आपल्या ब्रिजजवळ पोलिसांनी अडवलं आणि नेहमी सारखाच. मग त्यांका कन्व्हिन्स केलंय, म्हटलं पिलरण्यात जाणार आहे, पुढच्या सिग्नलला लेफ्ट मारतलंय, पुढे जाणार नाही. तर मग त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं नाही आणि मी थंयच ना इलोय आता पिलरण्यात. पिलरण्यात आपली गाडी पण भरून झालेली हा, पण एक बॉक्स राहिलेलो हा, तो टाकला नाही की मी आपण पेपर मिळाले की आपण इथून निघूया. आता वाजले 2, दुपारचे 2 वाजले. हां, दुपारचे 2 वाजले. बघूया आता कधीपर्यंत ते गाडी भरून देतात. आणि मेन गोष्ट काय हा, एवढ्या एवढ्या बारक्याशा रस्त्याने जाऊचं आपल्या बाहेर फरवरीपर्यंत. डोक्याक ता टेन्शन आहे माझ्या, कारण येताना मी कसं होईल आता माझ्या माका माहिती आहे. कारण गाडी खंय लागली की गोवेकरी काय सोडीत नाही. <laughs> ठीक आहे, बघूया, स्वामींची कृपेने आपण हळूहळू जाऊया. आता येताना एम्प्टी होती म्हणून काय वाटला नाही, जाताना 9 टन भरून जाणार आहे आता आम्ही. ठीक आहे, स्वामींच्या कृपेने आपण हळूहळू जाऊया. तर व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.